आमच्या संस्थेच्या असंख्य सभासद व नागरिकांना दीपावलीच्या व संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मॅनेजर, सभासद व सर्व कर्मचारी वर्ग. Jai Shivray urban cooperative credit society limited, Murgud, taluka Kagal, जिल्हा कोल्हापूर. दीपावली व्याजदर धमाका, पाच कोटी ठेवीकडे यशस्वी वाटचाल. लखपती ठेव योजना, जय शिवराय दामदुप्पट ठेव योजना, आकर्षक कर्ज योजना, विविध कर्ज योजना माफक व्याजदरात. शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी सेवेतून निवृत्त लोकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. पत्ता H D F C bank समोर, सरपिराजी रोड, मुरगुड, तालुका कागल. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तर एकेचाळीस एकाहत्तर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडू यांनी आमदारांना कापा हे भाष्य करणं चुकीचं - शंभूराजे देसाई. बच्चू कडू हे आमचे विधिमंडळाचे सहकारी आहेत, मात्र कापून काढा, तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं योग्य नाही. तुम्हाला संताप व्यक्त करायचा आहे तर तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करा, भावना व्यक्त करा, विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, मात्र आमदारांना कापा हे भाष्य करणं चुकीचं आहे. आमदारांच्या जीवाला धोका करण्यासाठी बच्चू कडू लोकांना प्रोत्साहित करत आहेत असं त्याचा अर्थ होतो, असं मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
बच्चू कडू यांचं पातुर्डा इथं गावात एक सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये शेतकऱ्यांशी बोलताना त्यांनी असं म्हणले होते की तुम्ही आत्महत्या पे- करण्यापेक्षा एखाद्या आम- आमदाराला कापून काढा, अशा पद्धतीचा संताप त्यांनी व्यक्त केला एकूण ह्या सगळ्या परिस्थितीबाबत बोलताना.
नाही, बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी आहेत विधिमंडळातले, पण असं कापून काढा, तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीला, बच्चू कडू साहेबसुद्धा अडीच वर्ष मंत्री होते, योग्य नाही ना. ठीक आहे, तुम्हाला संताप व्यक्त करायचा आहे, शासनाबद्दल करायचं आहे, तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, चर्चा उपस्थित करा, पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे. विश तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना, तर हे योग्य नाही, हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं, पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चितपणे तिने ते मागं घ्यावं.